मित्रांनो, आता आपण आहे आपल्या गोठ्यामध्ये आणि गोठ्याची रचना आपण पाहतो. हा गोठा आपण साध्या आणि सिंपल पद्धतीनं बांधलेला आहे आणि तिकडे म्हणजे 10 फूट, हे 2 फूट गव्हाणीसाठी आणि हा आपल्याला चारा टाकायला फिरायला पट्टा, जसे या शेळ्या आल्या अशा याच्यावरतून आपल्याला फिरायला हा मित्रांनो हा पट्टा ठेवला आहे. आणि इथून इकडं मित्रांनो अशी आपण ही जाळी लावली. नंतर त्याला हे टिपडं कापून बसवले. हा जो निळा आहे हा टिपड्याचा फायबर आहे, त्याची गाऊन बनवले. ह्या फळ्या आहेत, हे आपल्याकडे ज्या जुन्या फळ्या होत्या त्याचं केलं आहे. जे लाकडं होते आपल्याकडे जुन्या घराचे ते त्याचे आपण हे कापून बनवले मस्त खाली. म्हणजे याच्यावरचा खर्च आपण कमी केला. आपण हे एंगल आणलेले आहे ते आता इकडं बनवायचं काम चालू आहे, कारण आता शेळ्या वाढू राहिल्यात आपल्या. इकडं शेळ्या राहायच्या, मग इकडं प्लास्टर करून घेतलं होतं. इकडं राहत नव्हत्या, इकडं प्लास्टर करायचं बाकी होतं. आता इकडं वापर चालू होईल, मग इकडचं प्लास्टर करायला लागेल आपल्याला. तर अशी जाळी लावले ह्या भिंतीमध्ये ही जाळी इथं फिट आहे आणि ही जाळी लावली वरती. ह्या लाकडांचा खांब आहे वरती, सगळे अर्धा शेड लाकडांमध्ये. हे बघा, इथून इथून तिकडं एंगल लावला आहे, तो पण दीडचे. हा पाईप आहे आणि तिथून लाकूड लावलेले. हा बघा, हे बघा, असं लाकडामध्ये केले, नट बोल्टात फिटिंग आहे. आणि मित्रांनो, दोन शेळ्यांच्या पाच झाल्या, मग ही जागा त्यांना बरोबर होती. मित्रांनो, आपण खुराक याच्यात टाकतो म्हणजे खुराकाचे नुकसान होत नाही. आणि नंतर मग हे प्लास्टिक असल्यामुळं बघा असं हात फिरवलं झाली सफाई. बघा, हे बघा, एकदम क्लीन होतं आहे. आणि नंतर मग अशी धूळ वगैरे असली पुसून घ्यायची. मग याच्यामध्ये मस्त चारा हे टाकला, खुराक टाकायचा का बरोबर येऊन खातात. इकडं बघा, आम्ही शेळ्यांना अशा पद्धतीनं केलं आहे बसायला. अशा पद्धतीनं पेंडी उभी करून देतोय मी आता. आता इकडे एक पेंडी उभी करून द्यायची, म्हणजे मग जनावर शेळ्यांना असं वाटत आहे का आपण चरायला चालू आहे नाही का, मग ते मस्त खातात. असं सकाळचं नियोजन आहे आपलं मस्तपैकी. आता हाईट आपली थोडी शेडची कमी आहे, पण मग आपल्याकडे बिबट्या पण येतोय. जास्त मोठा पसारा केला का आवरायला थोडासा त्रास होतो आहे. त्याच्यामुळं कमी खर्चामध्ये चांगला शेड व्हावा याची आपण काळजी घेतली. हे बघा, अशी जाळी लावली मस्त, सगळीकडे जाळी लावली आणि त्याला त्या बाजूनं बिबट्याला दिसू नये म्हणून त्या बाजूनं आपण पत्रा लावला आहे. आणि आता शेळ्यांची संख्या ना आपली वाढत चालली. आता स्वदेश फाउंडेशनकडनं आपल्याला 2 शेळ्या भेटल्या होत्या, त्याच्यावर परत 2 भेटल्या. पण आता शेळ्यांची संख्या आता त्यांना बकरं वगैरे होतात, मग ती संख्या वाढली का मग आपल्याला बघा आता इकडं आपण वाढू राहिलो, इकडं काम चालू आहे. आणि बघा आता खालून झाडून काढले सगळं काही. हे बघा, गव्हाणी बनवण्यासाठी आपण हे बनवून ठेवलं.
हे बनवून ठेवलं आहे, काम चालू आहे. तर इकडं पुढं कसं झालं ते पण तुम्हाला मी नंतर दाखवेन. पण आता बघा असंच बनवणार आहे आपण. इथून डोकं घालणार, इथं खाणार, ज्यावेळेस आपण खुराक टाकू त्यावेळेस. बाकी चाऱ्याचं नियोजन मित्रांनो आपण साध्या पद्धतीने असं केलं. हे सकाळचं नियोजन, संध्याकाळी थोडा एक तास फिरवायचो, पण मध्ये बिबट्यांना थोडासा झटका दिल्यामुळं आपला ब्रीडर घेऊन गेला, तर त्याच्यामुळं आता बाहेर सोडायचं बंद केलं. त्याच्यामुळं असे नियोजन केलं आपण. हे सगळं बिबट्याच्या अतिक्रमणामुळंच आपल्या डोक्यात ही आयडिया आली आणि अशी आयडिया केली आपण. मित्रांनो सकाळचे 7 वाजता आहेत आणि आता आपण सोडल्यात शेळ्या. इकडे हा कपडा लावला आहे मित्रांनो जाळीला, कारण सकाळचा ऊन जास्त झाला की शेळ्या इथं थांबतात थोड्या वेळ. आणि आता सकाळचं चाऱ्याची व्यवस्थापन आपण असं केलं आहे. हे बघा इथं चारा खातेत. आणि तसं नियोजन करण्यासाठी आपण अशा जास्त गव्हाणीचा मागं खर्च नाही केला मित्रांनो. असं एक बांबूचा खुट्टा ठोकलेलं आहे. हे बघा इथं एक आहे, तिथं एक आहे आणि इथं पण एक आहे. ती पेंडी उभी आहे तिथं पण आहे. असा खुट्टा ठोकून दिला आणि त्याच्यामध्ये एक पेंडी उभी करून द्यायची. आता बघा इथं मी उभी करतो. नियोजन आहे हे बघा. आणि याच्यातून जे वेस्टेज राहिलं ते असं साईडला काढून टाकायचं. आता हे खाऊन त्यांनी शेंडे वगैरे सगळे खाऊन घेतले. आणि याच्यातून जे काही असा हे बुडात जो गवत आहे मग हे डायरेक्ट आपल्या इकडं गाई म्हशीला टाकून द्यायचं, ते बरोबर त्याच्यातून खाऊन घेतात. आणि नंतर.